हा काय करू
गौरी दिसत नाही, थोडी खाली वागशील तर बरं होईल.
ना आधी
चालू आहे व्हिडिओ ऑलरेडी.
चालू केलंय का? नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण आपल्या चॅनलवर दर आठवड्याला ब्लॉग्स, लाईफस्टाईल, रेसिपी अशा अनेक प्रकारच्या व्हिडिओज पोस्ट करत असतो. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर बाकीचे व्हिडिओज पण बघून घ्या. मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडतील आणि Like, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर होळीला आपण पुरणपोळीच्या रेसिपीचा एक व्हिडिओ बनवला होता, जो मी माझ्या मम्मींसोबत म्हणजे सासूबाईंसोबत बनवला होता आणि त्याला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. म्हणूनच आज आपण अजून एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये आपण कैरीचं पन्ह बनवणार आहोत. सो जाऊया आता. तर आपल्याला पन्ह बनवायचं आहे म्हणून आता आम्ही कैरी काढायला जातोय तिकडे त्या झाडावर. या झाडाला पण कैरी आल्या. हे बघ इकडे, तो बघा खाऊन टाकला आंबा. खारूताई. तर आपण या झाडावरच्या कैऱ्या काढणार आहोत आणि या साईडला आमची सगळी वाडी आहे. नंतर कधीतरी दाखवेनच. चिकूची झाडं आहेत, जांभळाचं आहे, नारळीचं आहे.
आता हे कैरीच्या पन्ह बनवण्यासाठी मी कैरी तोडत आहे. अजून तसा त्याच्यामध्ये बाठा झालेला नाही आहे तयार, अजून त्याच्यामध्ये कोयच आहे, पण पन्ह्यासाठी तशाच लागतात.
तर आपण आता 5 कैऱ्या काढलेल्या आहेत आणि आता आपण मस्त जाऊन पन्ह बनवूया. आणि आता आपण साहित्य बघूया. तर सगळ्यात आधी आपण इकडे 3 कैऱ्या घेतल्यात. त्यानंतर हे गूळ आहे, हे भिजवलेलं केशर आहे, त्यानंतर ही वेलची पूड आहे, ही काळी मिरी पूड आहे, जिरे पूड आहे आणि मीठ आणि पाणी. आता कृती बघूया.
आता ह्या कैऱ्या आपण स्वच्छ पाण्यात धुवून घेत आहोत, जेणेकरून त्याचा चीक असेल तो पण निघून जाईल.
अशा तऱ्हेने आपल्या ह्या कैऱ्या धुवून झालेल्या आहेत. आता ह्या कैऱ्या आपण धुवून घेतलेल्या होत्या, त्या आपण आता उकडवायला ठेवत आहोत. त्या कैऱ्या अर्ध्या बुडतील एवढं पाणी घेतलेलं आहे आपण आणि आता आपण 3-4 शिट्या काढून घेऊया.
तर आपण कैरी उकडवून घेतलेल्या आणि आता थंड पण झाल्यात. तर त्याचं जे पाणी असतं ते आपण इथे ग्लासात घेतलं आहे. तुम्हाला जर पन्ह जास्त वेळ टिकवायचं असेल तर मग हे पाणी आपण हेच पाणी वापरायचं, आपलं साधं पाणी नाही वापरायचं. आणि जर तुम्ही साधं पाणी घातलं तर ते खराब होईल लवकर, म्हणजे जास्त नाही टिकणार. तर आता आपण सालं काढून घेऊया. तर अशी आपल्याला कैरी सोलून घ्यायची आहे, तिन्ही पण सोलून घेऊया आपण. तर आंबे सोलून झाल्यात, आता आपण ह्याच्यातली कोय काढून घेऊया.
आता हा आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आता आपण तो मिक्सरमध्ये घालूया आणि चवीनुसार त्याच्यामध्ये गूळ घालूया, कारण प्रत्येक कैरी ही कमी आंबट गोड असते, त्याच्यामुळे प्रत्येकाला जसं आवडेल तसं गुळाचं प्रमाण ठेवायचं.
आपण आता गूळ आणि आंबा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि हे बघा असं आपलं रेडी झालं आहे. आता आपण हे भांड्यात काढून घेऊ.
आपण मिक्सरमधून कैरीचा गर आणि गूळ हे काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक एक करून हे जिन्नस घालूया.
तर सगळ्यात आधी मी थोडंसं मीठ घालते, चवीनुसार घालायचं आहे. त्याच्यानंतर वेलची पूड, काळी मिरी पूड आणि जिरं,
जिरे पूड,
जिरे पूड आहे ही. आणि आता मिक्स करून घेऊया.
केशर त्याच्यामध्ये टाकून घेतोय. केशरचं पाणी केलेलं आहे.
छान मस्त आता कलर येईल त्याला. तर कैरी आणि गूळ जेव्हा आपण एकत्र करतो त्यानंतर काही जण ते शिजवून पण घेतात, पण आम्हाला नाही वाटलं, म्हणजे कारण आमचं गूळ पूर्ण वितळलं मिक्सरमध्ये जेव्हा फिरवलं तेव्हाच, त्यामुळे मग आम्ही नाही शिजवलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शिजवू शकता. आपण पन्ह थोडंसं बनवून बघूया आणि मग मम्मी टेस्ट करतील.
टेस्ट करा आणि सांगा कसं झालंय.
खूप सुंदर आहे.
तुम्ही नक्की ट्राय करा.